नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
ऑफिसमधून संध्याकाळी घरी आल्यावरती रात्रीच्या जेवणात काय करावं ही सुचत नाही, तर रात्रीच्या जेवणात डाळ भात किंवा खिचडी असं काही न बनवता झटपट होणारा pudina Soyapulav कसा करायचा हे बघणार आहोत. तर त्यासाठी ते मी मसाला तयार करून घेतलेला आहे. तर मसाल्यामध्ये आपल्याला पुदिना, कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची वाटून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घ्यायचा आहे. बासमती तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. pulav आपला झटपट होण्यासाठी आणि वेळसुद्धा कमी लागण्यासाठी आपण याला कुकरमध्येच तयार करणार आहोत. तर कुकरमध्ये इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. तेजपत्ता, काळी मिरी घातलेली आहे आणि एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे. जिरं घालायचं आहे, जिरं छान फुलू द्यायचं आहे. आणि इथे मी काळी मिरी आठ ते नऊ काळी मिरी घातलेली आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे मी बारीक पातळ उभे चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्या तेलावरती दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. जोपर्यंत ह्याचा थोडा कलर चेंज होत नाही तोपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. कांदा आपला पटकन परतण्यासाठी इथे मी त्यावरती चवीनुसार मीठ घालते, म्हणजे कांदा आपला पटकन परतून होईल. पुन्हा दोन मिनटं छान परतून घ्यायचं आपल्याला. कांदा परतल्यानंतर आपण वाटलेला जो मसाला आहे पुदिनाचा तो यामध्ये घालायचा आहे. अगदी पुदिनाचा मसाला घातलात ना मस्त सुगंध सुटतो घरभर एकदम, आणि या वासानेच खरंच भूक लागायला सुरुवात होते. या तेलामध्येच आपल्याला हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. दोन मिनटं छान लो फ्लेमवरती आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला हव्या त्या भाज्या याच्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तुमच्याकडे जी भाजी घरामध्ये उपलब्ध असेल ती भाजी घातली तरीही चालेल. या भातामध्ये मी फक्त बटाटा आणि गाजर बारीक कापून घातलेला आहे. तुम्हाला या व्यतिरिक्त फ्लावर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर इथे मी सोयाबीन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, ते आपल्याला घालायचे आहेत. तर हे मी सोयाबीन उकडून घेतलेले नाही आहेत, फक्त धुवून घ्यायचं आहे आपल्याला, नंतर याच्यामध्ये घालायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी काजू घातलेले आहेत. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरंच हा pulav इतका टेस्टी बनतो ना की काय सांगू तुम्हाला, आणि झटपट म्हणजे दहा मिनिटात हा तयार होतो. पाणी न घालताच आपल्याला दोन मिनटं छान परतून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये pulav मसाला घालायचा आहे. जर तुमच्याकडे pulav मसाला नसेल तर तुम्ही बिर्याणी मसाला घातलात ना तरीही चालेल. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला बासमती तांदूळ हा घालायचा आहे. बासमती तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून थोडं पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे पाण्यामध्येच आणि नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी न घालताच आपल्याला हे मिक्स केलं ना तर तांदूळ हा अक्काच राहतो, त्याचे तुकडे होत नाही. त्यामुळे पाणी न घालताच आपल्याला दोन मिनटं याला छान परतून घ्यायचं आहे.
आणि पुलावमध्ये पाणी घालताना आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाणी घातलं ना तर भात आहे ना आपला चिकट होतो, सुटसुटीत होत नाही, त्यामुळे आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी दीड ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. कुकरमध्ये pulav लावताना पाण्याचा जर अंदाज कळत नसेल ना तर भाताच्या वरती म्हणजे जे तांदूळ असतात ना आपले त्यावरती फक्त अर्धा इंचपेक्षा सुद्धा कमी पाणी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे भात आपला मस्त एकदम सुटसुटीत आणि छान आणि मोकळा होतो. तर सगळं मिक्स करून झाल्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या दोन शिट्या होऊ द्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्या झाल्यानंतर आपल्याला लगेच खोलायचं नाही आहे, थोडं पाच मिनटं ह्याला ठेवून द्यायचं आहे, नंतरच खोलायचं, म्हणजे भात आपला मस्त एकदम मोकळा होतो. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, पाच मिनटं आपली इथे झालेली आहेत आणि भातसुद्धा बघा किती मस्त एकदम मोकळा झालेला आहे बघा. वरून छान कोथिंबीर घालायची आहे आणि एक चमचा तूप घालायचा आहे. भात आपला तयार झालेला आहे. तर pudina Soyapulav तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.